आकृतीत रेषा AB समांतर रेषा CD समांतर रेषा EF आणि छेदिका QP जर Y is to Z बरोबर 3:7 तर एक्स किंमत काढा. ही आकृती काढली आहे. दिलेली किंमत Y is to Z बरोबर 3:7, वायच्या खाली झेड आणला आणि 3/7. पुढे मग वाय बरोबर हा झेड इथे ठेवला, मग किंमत झाली वाय बरोबर 3/7 झेड. आता पुढे बघा, कोन GHC आणि कोन DHI कसे आहेत? विरुद्ध कोन, विरुद्ध कोन लिहिलेलं आहे. परंतु GHC कसा वाय आहे, मग किंमत टाकतो GHC Y बरोबर कोन DHI, किंमत ठेवली. पुढे रेषा CD समांतर रेषा EF छेदिका GPQ लिहूया. रेषा CD समांतर रेषा EF आणि छेदिका QP. मग ह्या कोणते कोण कोण DHI बरोबर कोण FIH कसे ते आंतरकोन, म्हणजे येते कोन DHI अधिक कोन HIF HIF बरोबर 180 अंश, कारण आंतरकोन. पुढे किंमत ठेवूया. DHI Y आहे, HIF H H DHI HIF Z आहे बरोबर 180 अंश. वायची किंमत 3/7 झेड किंवा वायच्या किंमत टाकूया 3/7 झेड अधिक हा झेड बरोबर 180. त्रिकोण गुणाकार 3 झेड अधिक 7 झेड छेद 7 बरोबर 180 अंश. तर 7ने गुणून इकडे म्हणजे पुढची क्रिया 7 ने 3 10 झेड बरोबर 180 गुणले हे 7, 10 झेड बरोबर 18 7 26 असे 1260, म्हणून झेड बरोबर 1260 छेद 10, म्हणून झेड बरोबर 126. पुढे रेषा AB समांतर रेषा EF, रेषा AB समांतर रेषा कोणत्या शेवटची EF आणि छेदिका छेदिका PQ, छेदिका PQ. मग कोन AGI, कोन AGI बरोबर कोन GIF, कोन GIF, कारण लिहूया व्युत्क्रम कोन. AGI X आहे, AGI X आणि GIF Z आहे. एक्स बरोबर झेड किंमत काढली आपण ते 126 अंश, म्हणून एक्स बरोबर 126 अंश.